स्वतः काम करण्यात किती आनंद राहतो.
खूपच. म्हणजे एकमेकाच्या ना संभाषण होतं कुटुंबामध्ये, संभाषण नाही ना मुलांमध्ये, ते पैसा जाऊ द्या कमी भेटू द्या, पण ते संभाषण होतं.
क्या बात आहे, क्या बात आहे. असे वडील प्रत्येक घरामध्ये आपल्या पाल्यांना लाभो, आहे का नाही? म्हणजे तुमचं जे तुमच्या मुलांबरोबर जे कम्युनिकेशन आहे ते होतं आणि त्या मुलांना पण श्रम प्रतिष्ठा कळते ना.
हो हो, अगदी अगदी अगदी.
आजच्या पिढ्यांमध्ये श्रम प्रतिष्ठाच नाही राहिली.
ते बापांना प्रॉपर्टी कमवली ती कधीच कामाच नाही. ती स्वतः आपण कमावली ना ती टिकती.
आप कमाई आहे, आप कमाई का बाप कमाई, हा मुद्दा आहे ना.
हा.
म्हणजे हे विचार मुलांमध्ये आले की नाही?
हो हो,
आणि मला सांगा, मग ही जी तुमची पिढी आहे ही भविष्यकाळात टिकणार पुढं? जे बाप कमाईवरचे ते टिकणार आहे का?
बरोबर.
हे सांगायला काय ज्योतिष पाहिजे का?
नाही नाही नाही.
SCT वैदिकमध्ये काय होतं, माणसं सर टिकत नाही, त्यांना यश बी मिळतं, काही अर्धवट वापरता, काही पूर्ण बी वापरता, यश बी मिळतं, पण तरी पण टिकत नाही.
हा. हो, बरोबर.
त्याचं कारण आहे, त्याचं कारण असं आहे की SCT वैदिकमध्ये जर टिकायचं असेल ना तर तुमचं प्रारब्ध पण लागतं.
अगदी बरोबर.
ती किंमत मोजण्यासाठी पण आपल्याला काय लागती, पात्रता लागती.
हो.
तसं SCT वैदिक हे सोनं आहे, ते वापरणं आणि त्याच्यामध्ये यशस्वी होणं म्हणजे कलेक्टर होणं आहे. तुम्ही तेवढे निष्ठा तुमची, तेवढे सातत्य, तेवढं त्याच्यावर तुमचं प्रेम हे टिकलं पाहिजे.